तर आज आपण बनवली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सुंदर अशी डिझाईन, जी की आपण आपल्या मोबाईलवरूनच संपूर्णरित्या बनवली आहे. या झिप फाईलचा PASSWORD व्हिडिओमध्येच वन स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे PASSWORD विषयी कोणीही कमेंट करू नका. चला तर मग डायरेक्टली आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता आलो तर आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर सर्वात आधी आपण आपला पिक्सल लॅब ॲप्लिकेशन जो आहे तो आपण इथे ओपन करून घेऊयात. आता पिक्सल लॅब ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, वरती तीन डॉटवरती जाऊन ज्या कोणत्या फोल्डरमध्ये तुम्ही झिप फाईल डाउनलोड करून एक्स्ट्रॅक्ट केली असेल सिम्पलीसी त्या फोल्डरमध्ये जाऊन तुमची पी एल पी फाईल जी आहे ती इथे ॲड करून घ्या. तर या ठिकाणी मी पी एल पी फाईल इथे ॲड केलेली आहे. तर नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता की आपली आजची डिझाईन जी आहे ती एकदम खतरनाक अशी झालेली आहे. ओके, नक्कीच लेअरवरती जाऊन पाहू शकता की ह्या डिझाईनमध्ये तुम्हाला जे सर्व टेक्स्ट दिसत आहेत हे सर्व टेक्स्ट मी तुम्हाला पूर्णपणे एडिटेबलच दिलेले आहेत. नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. तर हा जो टेक्स्ट तुम्ही पाहताय छत्रपती शिवाजी महाराज नावाचा, ओके, हा जो टेक्स्ट आहे हा पूर्णपणे मी तुम्हाला एडिटेबलच दिलेला आहे. तर नक्कीच तुम्ही अदर तुमच्या कोणत्याही डिझाईनमध्ये हा टेक्स्ट यूज करू शकता. तर हा जो फॉन्ट आपण यूज केला आहे छत्रपती शिवाजी महाराज नावाचा, हा फॉन्ट आहे इन्फिनिटी तेवीस नंबरचा. ओके, इन्फिनिटली तेवीस नंबरचा फॉन्ट आपण इथे यूज केलेला आहे. ओके, तर त्याचा युनिकोड कसा काढायचा इथे मी तुम्हाला दाखवतो. ओके, तर आता जाऊयात आपण आपल्या इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर या नावाच्या ॲप्लिकेशनमध्ये. इथे आल्यानंतर तुम्हाला काय करायचे, इथे तुम्ही वरती सर्वात फर्स्टलाच पाहू शकता Unicode to A M S Indian font. Okay, तर सिम्पलीसी त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं काय करायचं तुम्हाला, जो काही तुमचा टेक्स्ट असेल, आता समजा आपण छत्रपती संभाजी महाराज इथे एक नाव घेऊया. ओके, तर अशा प्रकारचा टेक्स्ट आपण टाईप केले, त्याला काय करायचं आता इथे तुम्ही हा जो डॅशबोर्ड पाहताय, okay, Unicode to M S Indian font या नावाचा डॅशबोर्ड पाहताय तुम्ही फ्रंटलाच, त्यावरती सिम्पली एकदा क्लिक करा. क्लिक केल्यानंतर काय करायचं तुम्हाला साईडलाच खालच्या साईडला कॉपी नावाचा ऑप्शन दिसतो. ओके, या ठिकाणी तर त्याला कॉपी करा. आता इथे तुम्ही पाहू शकता हा जो युनिकोड आपला आहे हा युनिकोड कॉपी झालेला आहे. तर नंतर येऊयात आपण आपल्या पिक्सल लॅबमध्ये. त्यानंतर टेक्स्टवरती डबल क्लिक करून वरती डिलीटचा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर आत्ता जो आपण युनिकोड कॉपी केला आहे तो सिम्पली इथे पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर इथे ओके करा आणि नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता की आपला टेक्स्ट जो आहे तो इथे युनिकोड अशा प्रकारे कन्वर्ट झालेला आहे. ओके, तर आता इथे पाहू शकता तुम्ही, याला थोडंसं ॲडजस्ट करून घेतो. तर इथे पाहू शकता की आपला जो टेक्स्ट आहे हा पूर्णपणे इथे रेडी झालेला आहे. ओके, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हा जो युनिकोड आहे तो इथे कन्वर्ट करू शकता. तर येऊयात आपण आता बॅकला.
ओके, त्यानंतर तुम्ही हा जो टेक्स्ट पाहताय वरती, हा हा सुद्धा मी तुम्हाला पूर्णपणे एडिटेबलच दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही नक्कीच चेंजेस करू शकता. आणि याला कोणत्याही प्रकारची युनिकोड काढायची गरज नाही. डायरेक्टली तुम्ही मराठी टाईप करून जो काही तुमचा ट टेक्स्ट आहे हा तुम्ही इथे एडिट करू शकता. तर याला इथं काहीसं अशा प्रकारे सेट करून इथं याची लेअर जी आहे इथे इथे लॉक करूया. त्यानंतर इथे तुम्ही हा जो पी एन जी पाहू शकता. ओके, हा जो टेक्स्टच्या नावाचा बॅक पी एन जी आहे हा सुद्धा मी तुम्हाला एकदम एच डीमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. तर याला त्याच्या जागेवरती सेट करून घेऊयात. त्यानंतर लेअरवरती जाऊन याला लॉक करूयात. ओके, त्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो जो आहे तो सुद्धा एकदम मी तुम्हाला एच डीमध्येच प्रोव्हाइड केलेला आहे. नक्कीच तुम्ही अदर तुमच्या कोणत्याही डिझाईनमध्ये हा यूज करू शकता. त्यानंतर जाऊयात लेअरवरती, त्यानंतर फोटोला लॉक करूयात. त्यानंतर तुम्ही तिथं बाग बॅकग्राऊंड पाहू शकता. बॅकग्राऊंड जो आहे तुम्हाला काहीसा अशा प्रकारचे तुम्हाला बॅकग्राऊंड मी तुम्हाला एडिट करून दिलेला आहे. ओके, नक्कीच एच डीमध्ये बॅकग्राऊंड आहे, तुम्ही इथे नक्कीच इथे पाहू शकता. त्यानंतर राहिला प्रश्न आपल्या शुभेच्छुकच्या नावाचा. ओके, तर हा जो फॉन्ट तुम्ही पाहताय हा प्रमोद बाळासाहेब दंडवते या नावाचा हा जो फॉन्ट पाहताय हा फॉन्ट आहे श्रीलिपी फॉन्ट आहे. ओके, हा फॉन्ट आहे श्रीलिपी फॉन्ट. तर याचा युनिकोड कशातून कशा प्रकारे काढायचा हे सुद्धा आपण इथे पाहूयात. तर जाऊयात आपण आपल्या इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये, बॅकला येऊयात. बॅकला आल्यानंतर तुम्ही इथे फोर नंबरला ऑप्शन पाहताय. Okay, Unicode to Shrilipi. Okay, four नंबरला ऑप्शन पाहताय, अ अ नावाचा ऑप्शन पाहताय. ओके, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर काय काय करायचं आहे, जो काय तुमचं नाव असेल ऑब्जेक्टचा ती इथे टाईप करून घ्या. तर सिम्पली इथे मी एक नाव टाईप करून घेतो, प्रमोद दंडवते. ओके, तर काही अशा प्रकारचा नेम टाईप केल्यानंतर सेम तीच मागची प्रोसेस करायची तुम्हाला. इथे डॅशबोर्डवरती क्लिक करायचे, वन क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं कॉपीचं ऑप्शन दिसते, त्यानंतर कॉपी करा. त्यानंतर या आपल्या पिक्सल लॅबमध्ये त्यानंतर इथे एडिटवरती जाऊन तुमचा जो कोणता युनिकोड तुम्ही कॉपी केला होता आता तो इथे सिम्पलीसी पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की आपला युनिकोड जो आहे तो इथे बदल झालेला आहे. ओके, नक्कीच तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर या लेअरला काय करूयात आपण, लॉक करूयात आणि त्यानंतर आपण बॅकला येऊयात. ओके, तर काही अशा प्रकारे हा जो युनिकोड आहे तुम्ही इथे नक्कीच हा चेंजेस करू शकता. त्यानंतर त्याच्या खालचा जो टॅगलाईनचा जो हा जो टेक्स्ट पाहताय तुम्ही, ओके, हा सुद्धा पूर्णपणे मी तुम्हाला एडिटेबलच दिलेला आहे. तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काय युनिकोड काढायची गरज नाही. इथे जाऊन टेक्स्टवरती जाऊन तुम्ही सिम्पलीसी काय करा, मराठी टाईप करा. ओके, जे काही तुमचं टेक्स्ट असेल ते इथे मराठी टाईप करून घ्या. सगळं तो जो काही तुमचं आहे ते इथे होऊन जाईल. ओके, त्यानंतर येऊयात आपण बॅकला.
त्यानंतर एक मी तुम्हाला बॉर्डर पी एन जी दिले, ओके, जे की तुमची तुम्ही तुमच्या डिझाईनमध्ये लावू शकता. इथे तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला. आता हा जो तुम्ही बॉर्डर पाहताय, ओके, हा बॉर्डर पी एन जी मी तुम्हाला दिला आहे, हा सुद्धा नक्कीच तुम्ही तुमच्या अदर कोणत्याही डिझाईनमध्ये यूज करू शकता. जर तुम्हाला ह्या डिझाईनमध्ये हा बॉर्डर पी एन जी ठेवायचा असेल तर तुम्ही नक्कीच ठेवू शकता किंवा त्याला हाईडसुद्धा करून ठेवू शकता नसेल लागेल तर. ओके, तर काही अशा प्रकारे आपला बॉर्डर पी एन जी जो आहे तो इथे अशा प्रकारे दिसतोय. नसेल लागत तर तुम्ही सिम्पली त्याला लेअरवरती जाऊन इथे हाईड करा आणि तुम्ही इथे नक्कीच पाहू शकता तुमची डिझाईन जी आहे ती अगदी पाच मिनिटांमध्ये इथे रेडी होणार आहे. त्यानंतर हा जो तुम्ही टेक्स्ट पाहता जयंती यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार मानाचा मुजरा, हा जो टेक्स्ट आहे हा सुद्धा मी पूर्णपणे तुम्हाला एडिटेबलच दिलेला आहे. याला सुद्धा कोणत्याही प्रकारचा युनिकोड काढायची गरज नाही. सिम्पली टेक्स्टवरती जाऊन डबल क्लिक करा. त्यानंतर इथे तुमचं जे काही मराठी टायपिंग असेल ते इथे टाईप करा. त्यानंतर स तुमचा टेक्स्ट जो आहे तो ॲटोमॅटिकली इथे रेडी होऊन जाईल, तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर येऊयात आपण परत बॅकला. तर कशी वाटली आजची ही डिझाईन मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.